Dhule महानगरपालिका निवडणुकीत वलवाडी येथील प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांच्या मागणीनुसार माजी सरपंच भटू चौधरी यांना नगरसेवक पदासाठी संधी मिळावी, यासाठी वलवाडी येथील संतोष नगरमधील माजी सरपंच भटू चौधरी यांच्या निवासस्थानी बैठक घेण्यात आली. या बैठकीला भटू बापू चौधरी, RK Patil, Valmik Sonawane, Chhotu Chaudhari, माजी सरपंच रवींद्र वाघ, नकाणे येथील माजी सरपंच सुनील पाटील, प्रकाश खैरनार, जितू देवरे, किशोर जाधव, सामाजिक कार्यकर्ते राजू पाटील, तुकाराम चौधरी, राहुल बागुल, सुनील पाटील, चुनीलाल पाटील, सतीश पाटील आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीदरम्यान वलवाडी परिसरातील भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी जयश्री बागुल यांची नुकतीच निवड झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी यशोदाबाई चौधरी, उपसरपंच वलवाडी भूमिका चौधरी, उर्मिला मोरे, कविता पाटील, वंदना पाटील, स्वाती पाटील, गायत्री पाटील आदी महिला उपस्थित होत्या.
आदरणीय आमचे प्रेरणास्थान दाजी साहेब आणि आमचे आधारस्तंभ कुणाल बाबा पाटील, आम्ही पक्ष पाहत नाही, फक्त आम्ही दाजी साहेब आणि कुणाल बाबाच पाहत होतो की कोणत्या पक्षात जातील आणि कुठं राहतील. आम्ही फक्त पक्ष फक्त आमचा कुणाल बाबा आहे, बाकी काही विषय नाही. आदरणीय कुणाल बाबांनी सांगितला जो विषय असतो तोच आम्ही करतो. आणि बाबांचं आमच्यावर, छोटू भाऊवर जो प्रेम असतं ते तर आहेच कायम स्वरूपी. आणि आमच्या पूर्ण गाव, कॉलनी परिसर आणि आमचा जो सोनवणे परिवार आहे त्यांच्यावर बी त्यांचं प्रेम आहे. हा काही असा विषय नव्हता, फक्त एक 2-4 दिवसापासून विषय बुवा लोक म्हणायचं काय आहे, उभं राहायचं का नाही आहे, काय आहे बुवा, समृद्ध होतं त्यावेळेस. मी काही तो विषय अजूनपर्यंत कुठे घेतलेला नव्हता, फक्त लोकांच्या भेटीगाठी चालू होत्या माझ्यावाल्या आणि काही लोकांना नेत्यांना भेटणं चालू होतं. बाबांनी सांगितल्याप्रमाणे काही काही लोकांना, नेत्या मंडळींना भेटलो आम्ही, मी भेटलो, छोटू भाऊ भेटले. काही नेत्यांनी आम्हाला बुवा काय हरकत नाही, बाबांनी पाठवलं तर सगळ्यांनी म्हणजे आनंदाच आहे केलं, नाही काय हरकत नाही बुवा असं. मग मी काल सर्व आमचे कॉलनी परिसरातील, गावातील आणि नकाना, वलवाडी, भोकर सर्वांना फोन केले आणि एका फोनवर एवढी पब्लिक येऊ शकते आणि आमच्यावर किंवा माझ्यावर, आमच्या सोनवणे परिवारावर आणि छोटूवर आमच्यावर सगळ्यांचं प्रेम आहे. या हिशोबाने फक्त फोन केला तर इतकी पब्लिक जमली आणि प्रेमापोटी लोक आलेत. आणि 5-6 वर्षापासून आमचे कामंही चालू होतात, जरी पदावर नाही आहेत आम्ही, पण लाईट लावणं, मुरुम टाकणं, काही हायमॅक्स असतील, कुठं कुत्रं मेला असेल, कोणी फोन केला असेल, ते सुद्धा आम्ही केलेलं आहे कामं आणि करतोय आणि करणार आहेत. आम्हाला पदाची गरज नाही, आम्ही बिन पदाची बी कामं करू शकतो आणि पदच मिळतील आणि पदावरच राहू असं बी नाही. असे लोक आम्हाला आजपर्यंत ओळखतात आणि ओळख.